राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे मराठी फोरेक्स गुरु या चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मी काय करतोय, कशा प्रकारे trading करतोय हे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. मी आता तुम्हाला माझ्या मोबाईलचं स्क्रीन दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला खाली दिसत असेल बघा, हा ट्रेड पहिला टीपी हिट झाला, ते तुम्हाला दाखवतो कसा हिट झाला. हे बघा, पहिल्यांदा मी इथे मार्केट बघितलं की Liquidity वरती येऊन मार्केट परत अप साईडला चाललंय आणि इथे मी एक Liquidity मार्क केली होती. तिथे एवढ्यात माझा एक तीन पॉईंट बावन्न युएसडीचा प्रॉफिट झाला. तिथून परत मी मी काय आज चूक केली हे सांगणार आहे मी तुम्हाला मित्रांनो. मी आज त्यानंतर अनालिसिस केलं नाही, न अनालिसिस करता बघा हे तुम्ही एका पाठोपाठ एक टॉप लॉस सेट झाले. हे बघा, हा घेतला पहिला ट्रेड, इथे एक टॉप लॉस सेट झाला. तुम्हाला मी माझ्या मोबाईलमध्ये चार्ट वरती दाखवतो बघा. हे बघा, दिसत असेल तुम्हाला पहिला इथे, आणि मी इथे तुम्हाला लॅपटॉप वरती ते हे बघा इथे आणि हे हे एवढ्या झोन मध्ये माझं कमीत कमी तुम्ही बघू शकता की दोन टॉप लॉस सेट झाले. त्यानंतर ना इथे ट्रेड घेतला गडबडीत, की कारण आपल्याला आपलं कॅपिटल रिकव्हर करायचंय. त्या रिकव्हर करण्याच्या नादात परत दोन ट्रेड घेतले. एका दोन पॉईंट सत्तेचाळीस युएसडीचा प्रॉफिट झाला, एक झिरो पॉईंट बावन्न युएसडीचा प्रॉफिट झाला. त्यानंतर लगातार इथे दोन टॉप लॉस हिट झाले आणि मी एक ट्रेड असा हे केलं की माझं पूर्ण कॅपिटल स्वाईप अप होण्यापेक्षा मी म्हटलं की ठीक आहे चला आपण दहा डॉलर तर दहा डॉलर एवढे हे करून. तुम्हाला वाटत असेल ना बाबा हे काय अकाउंट हे आहे का, हे बघा एक्सनेसचं अकाउंट आहे, हे रिअल अकाउंट आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला माझं हे दाखवतो. हे बघा, मी स्क्रीन आडवी करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, मी असं नाही की प्रॉफिटेबल होतो, मी चूक काय केली सांगतो मित्रांनो. आज सकाळी चांगलं तीन डॉलर प्रॉफिट झाले, तर मी trading नव्हतं करायला पाहिजे खरं तर रूलनुसार माझ्या, पण मला काय थोडेसे पेमेंट पाहिजे म्हणून मी त्या हवे पोटी ट्रेड केले आणि दपादप टोटली स्टॉप लॉस हिट होऊन बघा चोवीस डॉलर आज लॉस केला, म्हणजे अडीच डॉलर.
बघा, पहिले दहा डॉलर रिकवर करण्यासाठी गेलो तर ते परत सात डॉलर गेले, सात डॉलर रिकवर करण्यासाठी गेलो परत सात डॉलर झाले, टोटली लॉस झाला. हे कशामुळे झालंय? हे आपण कुठल्या प्रकारचं एनालिसिस केलं नाही आणि फक्त trading करायचंय आणि आपल्याला फक्त कुठं गेलं तरी पैसा कमवायचा हे डोक्यात ठेवून केल्यामुळे झाले. ही चुकी आज पहिल्यांदाच नाहीये. तुम्हाला मी आता ही दुसरी हे दाखवतो बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशीच मी हे बघा, टोटली एकोणीस डॉलर लॉस झाला मला, तुम्ही बघू शकता. सांगण्यामागचं तात्पर्य तात्पर्य काय की trading करत असाल तर पूर्ण रोज फॉलो करा आणि trading करा. हे सांगणं की तुम्हाला सांग सांगतोय मी किती चूक केली ती तुम्ही करू नका मित्रांनो. आता हे आजपासून आपण या चॅनलवरती पूर्णपणे तुम्हाला मी लाईव्ह ट्रेड तर पहिले चालू करता येणार नाही, कारण आपल्या चॅनलवरती पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला युट्यूब लाईव्ह हे ऑप्शन देत नाही. मी तुम्हाला असे रेकॉर्डेड व्हिडिओ जे मी Liquidity मार्क करून करतो, trading ट्रेड घेतो, ते तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेन. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं संपवतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय ह्यातली माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे काही डाऊट असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. धन्यवाद.